नमस्कार, मी डॉक्टर सुलभा पवार, स्त्री आरोग्य तज्ज्ञ, अहिल्यानगर. मी गेल्या 10 वर्षांपासून अहिल्यानगर येथे गायनेकोलॉजिस्ट म्हणून काम करत आहे. माझे स्पेशल इंटरेस्ट आहेत PCOS आणि फर्टिलिटी ट्रीटमेंट. मी हाय रिस्क ऑब्स्टेट्रिशियन म्हणूनही अहिल्यानगर येथे काम करते, ज्यामध्ये कित्येक प्रेग्नन्सी ज्या की कॉम्प्लिकेटेड झालेल्या आहेत हायपरटेन्शनमुळे, जस्टेशनल डायबिटीजमुळे, इक्लाम्शिया, लिव्हर सिरोसिस आणि प्रेग्नन्सी विथ हार्ट डिसिजेस, अशा कित्येक गरोदर मातांना आम्ही वेळोवेळी ट्रीटमेंट देऊन आणि गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करून आईला आणि बाळाला सुखरूपपणे त्या कुटुंबाला सोपवल्याचा अत्यानंद अनुभवला आहे. आता सध्या मी मातृत्वम या वुमन्स मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये पूर्णवेळ कार्यरत आहे. आम्ही वॉटर बर्थ एक नवीन संकल्पना येथे घेऊन आलेलो आहोत. नवजात बालकापासनं ते आजीपर्यंतच्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. इथे एकाच छताखाली लागणाऱ्या प्रिव्हेंटिव्ह तपासण्या, सोनोग्राफी, लॅप्रोस्कोपिक सर्जरी यांसारख्या अनेक सुविधा उपलब्ध आहेत. तेव्हा आपली जर काही शंका असेल तर नक्कीच मातृत्वमला एकदा भेट द्या. मातृत्वमला आल्यानंतर सगळं बरं होऊन जाईल बरं का.